राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी शासनामार्फत एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून येत्या चार दिवसात नमो योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. पावसाने सरासरी ओलांडली असून पावसाळ्याचे फक्त पंचवीस दिवसच बाकी. अनेक जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर अखेर अपेक्षित सरासरीच्या एकशे पाच टक्के पाऊस. समोर पावसाचे प्रमाण आणखी वाढण्याची शक्यता. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करा, यासाठी अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. अतिवृष्टीमुळे अनेक शेतीपिकांचे झाले नुकसान. एम एस पीच्या दराने शेतमाल विकण्यासाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक. केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या हमीभाव एम एस पीमध्ये शेतमालाची विक्री करण्यासाठी ई पीक पाहणी करणे शेतकऱ्यांना आता बंधनकारक करण्यात आले आहे. टमॅटाला कधी शंभर रुपये तर कधी वीस रुपयांचा भाव मिळत आहे. वातावरणामध्ये झालेला बदल आणि अतिवृष्टीचा फटका त्या त्या शेतकऱ्यांच्या भाजीपाला पिकाला कमी भाव मिळत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये लंपी आजाराने शेतकऱ्यांची चिंता वाढवली. जनावरांमध्ये लंपी या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव अजून वाढत असून पशुपालकांना काळजी घेण्याचे आवाहन. शेतकऱ्यांना कपास किसान ॲपद्वारे नोंदणी करण्याचे आवाहन. येणाऱ्या काळामध्ये कापूस खरेदी सुरू होणार आहे, यासाठी सीसीआयची नोंदणी कपास किसान ॲपवरून करून घेण्याचे आवाहन शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. सणासुदीचा वाढला थाट, एक नारळ पोचला आहे चाळीस रुपयांच्या वर. नेहमीप्रमाणे याही वर्षी सणासुदीच्या काळामध्ये जीवनावश्यक वस्तू महागले आहे. बुरशी रोग, कमी उत्पन्न यामुळे नारळाच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. मोबाईलने ई केवायसी करा आणि पाच लाखांचे कवच मिळवा. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत लाभार्थी रुग्णांना पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळणार आहे. यासाठी आयुष्यमान भारत कार्ड काढणे महत्त्वाचे आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पडणार पाऊस. राज्यातील बहुतांश भागामध्ये आजही पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. आज राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज दिला असून रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून कोकण, मराठवाडा व विदर्भ यातील काही जिल्ह्यांना पाऊस पडण्याचा अंदाज दिला आहे. सिंचनवर तीनशे एक कोटी खर्च मंजूर, अंमलबजावणीत आघाडी. आतापर्यंत बारा हजार सिंचनाचे काम पूर्ण. शाश्वत सुविधा निर्माण करण्यासाठी कृषी सिंचन योजनेसाठी आतापर्यंत पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. कापसाची हमीभावाने एक ऑक्टोबरपासून होणार खरेदी सुरू. केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी घेतला आढावा. भारतात एकूण पाचशे पन्नास खरेदी केंद्र तर राज्यामध्ये दीडशेहून सीसीआय खरेदी केंद्रातून होणार कापसाची खरेदी.
जिल्ह्यातील पाच लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना मिळाली दोनशे चौतीस कोटी रुपयांची पीक विमा भरपाई. खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. केंद्र सरकार आता चोवीस रुपये किलोने कांदे विकणार. शेतकऱ्यांच्या कांद्याला योग्य दर मिळावा आणि ग्राहकांना परवडणाऱ्या दराने केंद्र सरकार दिल्ली, मुंबई आणि अहमदाबादमध्ये चोवीस रुपये प्रति किलो कांदा विकणार आहे. जीएसटी कपातीतून कृषी क्षेत्रांना दिलासा. ट्रॅक्टर, शेती उपयोगी यंत्रे, ठिबक, पोल्ट्री, मधुमाशिका पालनाची शेती उपयोगी अवजारे याद्वारे होणार स्वस्त. जीएसटी बदलामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळणार आहे.